माझं असं म्हणणं आहे की तुम्ही लोक हुशार आहात, बुद्धिमान आहात, कष्ट करतात, कोणी धंदा करतात, व्यवसाय करतात, तुम्ही नोकऱ्या करतात आणि कर भरतात. जर मी आता सांगतो, उशीर साहेबांनी का कर नाही भरला ना दोन वर्ष, लगेच यांना नोटीस नोटीस येईल, नोटीस लगेच त्यांना त्यांच्या फौजदारी घेऊन आम्ही दाखल होतो आणि सक्ती बी आणि जप्ती बी येते. अरे आम्ही झालं म्हणजे हा जो कर भरतो, अहो तुम्ही शिकलेली माणसं आहे हो, ऐका मी काय म्हणतो तुम्हाला, कर म्हणजे काय हो? कर म्हणजे काय आहे? लग्नात वाजवलेले पैसे का? कर म्हणजे काय? जिजा कर आहे का? कर म्हणजे काय दंड आहे का? No. What is mean by tax?
Contribution आहे.
Tax is the contribution for the development and share to the municipal party and the आपली legislative assembly and the parliament. You see now what is mean by tax? अरे टॅक्स किती आहे? नगरपालिका तुमच्याकडनं एकोणतीस प्रकार टॅक्स घेते आणि आणखी तो अ, याचा कारचा गाडीचा टॅक्स वेगळा, रोड टॅक्स, आणि आणखी त्या नितीन गडकरीचा चोराचा टोल टॅक्स वेगळा, त्या चोराचा टोल टॅक्स वेगळा. अरे कुठून आला? आणि त्याच्यापेक्षा त्याचा महाचोर जो आहे त्याचा जीएसटी वेगळा.
बरोबर.
अरे एवढा कर भरतो, एवढा कर भरतो, तुम्हाला काय सांगू माझी नुरं, तुमची भाकर आहे ना, भाकर पोळी भाजी लोणचं, त्याच्यावर टॅक्स लावला नाही.
पण गरीब मनुष्य भरतोस ना मग.
लगता है ना, होटल में जाते हैं, होटल में खाना को जाते हैं, जीएसटी
सगळे सगळेच भरतात.
लगता है कि नहीं?
लगता है ना.
अरे जीएसटी किस पे लगना चाहिए था? जो माल इंडिया से बाहर जाता है और जो माल बाहर का इंडिया से आता है, बस it is okay.
खाना पे टैक्स है.
त्याला तुम्ही काय म्हणायचं?
हा.
त्याला काय म्हणतात तुम्ही? Import export tax.
Import.
आणि शहरात माल गेला तर काय म्हणायचे? Octroi tax.
Octroi.
हा, म्हणजे संबंधित कर भरायला आम्ही जबाबदार आहोत. पण तुम्ही जर म्हणाल की बुवा त्या ठिकाणी ब्रश घेतला माझ्या पोराने, साला वीस रुपयाचा ब्रश घेतला आणि तीन रुपयाचा टॅक्स त्याच्यावर,
टॅक्स लावला.
बरोबर.
कमाल आहे का नाही ताई? हो ताई, तुम्ही ते ते रबराचे घेतात ना डोक्याला लावायचे, त्याच्यावर टॅक्स आहे.
हा, त्याच्यात टॅक्स, त्याच्यात बोंब.
काय सांगता तुम्ही आता?
खरंच आहे.
त्याच्यात जास्त आहे, अठ्ठावीस टक्के.
हा हा हा, म्हणून आता मी नागरिक बांधवांना शहाणं करतो.
सत्तर हजार का सोना सात त्रिक इक्कीस.
सोना. सोन्यावर काय टॅक्स आहे?
इक्कीस इक्कीस हजार जीएसटी दे दो.
ऍक्च्युअली तुम्हाला सांगतो, इतिहास भूगोल नागरिक शास्त्र वाचा तुम्ही, अभ्यासू आहेत. टॅक्सचा अर्थ काय? कर म्हणजे काय? जी सुविधा सरकार देते, सुलतान देतो, बादशाह देतो, पेशवा देतो, छत्रपती देतो, त्याला तो कर देणं म्हणजे टॅक्स. त्याला देशमुखी म्हणतात. काय म्हणतात तुम्ही आणखी? चौथाई म्हणतात, हा ल- लगान म्हणतात. आणि औ- औरंगजेबने काय लावला होता आणखी? जिजिया कर म्हणतात.
जिजिया.
तो जिजिया कर तुमच्या व्यापारावर होता आणि यांनी तुमच्या प्रत्येक गोष्टीवर खाण्यापिण्या हागण्यावरच कर लावून टाकला. अरे माणूस संडासला जातो ना, ती लोटा घेऊन त्याच्यावर टॅक्स आहे. हे लोटा कितना टॅक्स आहे बाबू? मेरी किंमत सौ रुपये है, मेरा अठ्ठावीस टक्के टॅक्स है. बोला.
नगरपालिका
साधारण आदमी टीव्ही.